जातीचं प्रमाणपत्र खोटं बनवणारी टोळी, नॉन क्रिमिलेयरचे प्रमाणपत्र खोटं बनवणारी टोळी किंवा अंध अपंग दिव्यांगाचं प्रमाणपत्र खोटं बनवणारी टोळी सध्या महाराष्ट्रावर ऍक्शन मोडवर आहे. आणि पूजा खेडकर नावाच्या खोटारड्या डुप्लिकेट कागदपत्रांच्या जीवावर निर्माण झालेली कलेक्टर ही त्यांची म्होरक्या असू शकते असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. या महाराष्ट्रामध्ये IAS केडरच्या परीक्षेमध्ये इंटरव्ह्यू पर्यंत किंवा इतर सगळ्या प्रक्रियेमध्ये ज्यावेळेस पदाची त्या ठिकाणी चर्चा होते, केंद्र सरकार ज्यावेळेस पदाचं अलॉटमेंट करतं त्यावेळेस आरक्षण चोरणारी त्या ठिकाणी, आरक्षण पळवणारी, जातीचे दाखले त्या ठिकाणी खोटे बनवणाऱ्या ह्या ज्या काही टोळ्या आहेत आणि पैसे घेऊन प्रामाणिक सर्वसामान्य विद्यार्थ्यांवर अन्याय करणारी ही जर गँग जर सत्तेमध्ये बसून, प्रशासनामध्ये बसून, प्रशासनात बसून महाराष्ट्राची आणि देशाची दिशाभूल करणार असेल तर हे खरे देशद्रोही आहेत असं म्हणायला हरकत नाही. पूजा खेडकरच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये म्हणजे नॉन क्रिमिनलच्या दाखला खोटा बनवून त्या ठिकाणी पदावर बसणं हा शुद्ध हलकटपणा आहे, खोटारडेपणा आहे. अंध 40% असल्याचं कारण देऊन डॉक्टर्स असतील किंवा आरोग्य विभाग असेल या सगळ्यांची दिशाभूल करून खोटं प्रमाणपत्र आयोगाला सादर करणे आणि 7-7 वेळेस आयोगाने मेडिकल त्या ठिकाणी तपासणी करण्याच्या कारणावर जर ऑर्डर देऊन सुद्धा हे उपस्थित राहत नसतील, याचा अर्थ प्रशासकीय यंत्रणा किती बरबटलेली आहे यातून हे सगळ्या गोष्टी सिद्ध होतात. म्हणजे महाराष्ट्रातल्या आमच्या एका बहिणीचं आरक्षण चोरलं गेलं, महाराष्ट्रातल्या आमच्या एका बांधवाचं आरक्षण चोरलं गेलं आणि खोटी कागदपत्र गोळा करून, खोटी त्या ठिकाणी मानसिकता तयार ठेवून जर खोटारडेपणा प्रशासनासोबत होत असेल तर पूजा खेडकर यांना केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो सेवेतून बडतर्फ का करत नाही? महाराष्ट्रामध्ये जर आपण या सगळ्या अधिकाऱ्यांच्या प्रशासकीय सेवेबद्दल चर्चा करत असताना कुठलाही अधिकारी जातीच्या संवर्गातून, कुठलाही अधिकारी प्रशासकीय संवर्गातून आणि कुठलाही अधिकारी या देशातल्या शासकीय सिस्टीम मधून जर तो सेवेत समाविष्ट होत असेल, त्याचं समायोजन होत असेल, तर मग शेतच जर कुंपण खात असेल तर या शेताचे जे काही चौकीदार असतील ते सुद्धा चोर निघतायत, याबद्दल कुणाच्याही मनात शंका असायची काय कारण नाही. आणि याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार, मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
पूजा खेडकर नावाची एक तरुणी अंध नसताना सुद्धा 40% अंधत्वाचं प्रमाणपत्र मिळवते. ज्या पूजा खेडकरच्या नावावर 16 कोटी रुपये त्या ठिकाणी खात्यावर असताना, तिच्या नावावर असताना, तिच्या नावावर संपत्ती असताना 8 लाखाच्या आत उत्पन्न दाखवून ती नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढते, म्हणजे दिव्यांग सर्टिफिकेट काढते खोटं, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढते खोटं. आणि सगळ्यात महत्वाचं, शासनाची दिशाभूल करून ज्यावेळेस मॉक इंटरव्ह्यू सुरुवातीला घेतले जातात त्याच्यामध्ये मॉक इंटरव्ह्यू मध्ये सुद्धा पूजा खेडकर हे अपयशी असताना, ती उत्तर देऊ शकत नसताना आणि खाजगी तत्वावर इंटरव्ह्यूची तयारी करत असताना जी बालिश बुद्धीची विद्यार्थी ही जर सतत नापास होत असेल तर मग ती पहिल्या अटेम्प्टमध्ये IAS cadre कसं काय क्रॅक करू शकते, हा संशोधनाचा विषय. पण केंद्रीय लोकसेवा आयोग असेल किंवा महाराष्ट्र लोकसेवा आयोग असेल, आयोगाची दिशाभूल करून जर खोट्या प्रमाणपत्रावर जर एक बहीण दुसऱ्या गरजूवंत आरक्षण असणाऱ्या, खरं प्रमाणपत्र असणाऱ्या, खरे दाखले असणाऱ्या दुसऱ्या बहिणीवर जर ही अन्याय करणारी असेल तर याची चौकशी होणार आहे की नाही? महाराष्ट्रामध्ये साधं मुख्यमंत्र्याच्या लाडकी बहीण म्हणून तिचे 1500 रुपये मिळवण्यासाठी जर महाराष्ट्रातल्या बहिणीला 1500 रुपयासाठी हमीपत्र द्यावं लागत असेल, जर एखादा दाखला काढायचा असेल किंवा एखादी कुठलीही प्रशासकीय प्रमाणपत्राची तुम्हाला प्रोसिजर करायची असेल तर तुम्हाला स्टॅम्पवर हमीपत्र द्यावं लागतं. त्याच्यात स्पष्ट लिहिलेलं असतं, जर माझ्याकडून काही खोटी कागदपत्र सादर केली गेली किंवा मी जर चुकीच्या पद्धतीनं पदाचा गैरवापर केला तर शासन जे काही ठरवल त्या पद्धतीनं मी कारवाईस पात्र असेल, अशा वेळी मला अपात्र सुद्धा करू शकता. हे स्वतः हमीपत्र सादर करणं अपेक्षित असतं आणि ते केलं जातं. असं असताना सुद्धा ज्यावेळेस अंधत्वाचं प्रमाणपत्र काढलं जातं, ज्यावेळेस नॉन क्रिमिनलचं प्रमाणपत्र काढलं जातं, त्यांना सुद्धा प्रतिज्ञापत्र दिलं जातं. मग आयोगाने हे प्रमाणपत्र क्रॉस चेक का केले नाही? जर साधा शिपाई पदाची भरती असेल, साध्या PSI असो किंवा PI असो, कुठल्याही खात्याअंतर्गत कुठल्याही विभागाच्या जर नवीन सरकारी पदाची भरती असेल तर तिथं सुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हा एक स्वतंत्र इंटरव्ह्यू झाल्यानंतरचा कार्यक्रम असतो, ज्याच्यामध्ये 2-2 वर्ष सेवेमध्ये त्यांना रुजू करून घेण्यासाठी जातात. अशा परिस्थितीमध्ये IAS केडरच्या एखाद्या मुलीला तिनं एवढं सगळं प्रमाणपत्र त्या ठिकाणी सादर केले असतील तर मग पूजा खेडकरचे प्रमाणपत्र हे बोगस आहेत, खोटारडे आहेत, हे ज्यावेळेस ज्या ज्या अधिकाऱ्यांना कळलं किंवा ज्या अधिकाऱ्यांसमोर हे प्रकरण गेलं त्या अधिकाऱ्यांनी पैसे खाऊन तिला त्या ठिकाणी संमती दिली असेल किंवा तिला तिची पाठराखण करण्याचा प्रयत्न केला असेल. सगळ्यात महत्वाचं, याच पूजा खेडकरने ज्यावेळेस आयोगाने मेडिकल रिझनसाठी तिला ज्यावेळेस बोलावणी केली होती, 6 वेळेस 7 वेळेस ती पोहोचली नाही. तिनं माननीय न्यायालयामध्ये जाऊन न्यायालयाकडून ऑर्डर करून घेऊन ती सेवेत रुजू झाली आणि 2 वर्षाच्या प्रोबेशन पिरियडवर, अर्थात प्रशिक्षणार्थी म्हणून, उद्या ती 2 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जिल्ह्याची कलेक्टर होणारच आहे. अगोदर ती पुण्यामध्ये होती, आता ती वाशिमला गेलेली आहे. पुण्यामध्ये भ्रष्टाचार केला, पुण्यातल्या जिल्हाधिकारी कार्यातल्या प्रशासकीय यंत्रणेला सुद्धा कुरतडण्याचं काम केलं आणि ज्या मुलीच्या आणि परिवाराच्या नावावर 110 कोटीची संपत्ती आहे, 110 कोटी रुपयाची म्हणजे जंगम आणि स्थावर मालमत्ता असताना, 110 एकर जमीन असताना, 1 लाख स्क्वेअर फुटाच्या वर सुद्धा शोरूम्स असताना आणि सगळ्यात महत्वाचं 2च जिल्ह्यामध्ये 7-7 फ्लॅटची मालक असताना सुद्धा नॉन क्रिमिनलच्या आत लोक बसू शकतात. म्हणजे बाप IAS केडरच्या रँकवर पदावरून रिटायर होतो काय, आई बंदूक घेऊन मुळशीमध्ये 25 एकर जागेसाठी शेतकऱ्यावर बंदूक रोखते की काय आणि तिथल्या शेतकऱ्यांना मारण्याचा प्रयत्न करते काय. या सगळ्यातून एक गोष्ट लक्षात येते, पैशाचा सत्तेचा माज असेल, मस्ती असेल आणि जर पैशाची गुर्मी असेल तर आम्ही काहीही करू शकतो. आम्ही IAS cadre मिळवू शकतो, आम्ही शेतकऱ्यांना बंदूक दाखवून जमिनी खरेदी करू शकतो, तर मग आम्ही खोटे दाखले का काढू शकत नाही? हा जर प्रशासनाचा भोंगळ कारभार असेल तर महाराष्ट्रावर याच्यावर चर्चा होणार का? तर झाली पाहिजे. आमच्या जातीच्या दाखल्याला तुम्ही जर 1760 प्रमाणपत्र त्या ठिकाणी मागता, कागदपत्र मागता, प्रत्येक जातीच्या दाखल्याला तुम्ही नियम अटी लावता, मग पदावर बसणाऱ्या आणि जिल्ह्याची प्रमुख असणाऱ्या एक कलेक्टर म्हणजे कोण? जर एखाद्या जिल्ह्यामध्ये 10-20 आमदार असतील, 1-2 खासदार असतील, महानगरपालिके असतील किंवा नगर परिषद असतील, त्या सगळ्या जिल्ह्याचे प्रमुख म्हणजे कलेक्टर. आणि ती जर कलेक्टर फ्रॉड असेल, खोटे कागदपत्र त्या ठिकाणी देऊन सेवेत रुजू झाले असेल, तर खोटारड्या कलेक्टर आणि खोटारड्या सिस्टीमवर कायदेशीर कारवाई होणार की नाही, तर ती झाली पाहिजे असं समाजमन म्हणतं. अन्यथा तुमच्या माझ्यासारखे चळवळीतले कार्यकर्ते, मग ते ब्रिगेडचे असू द्या किंवा अजून कुठले असू द्या, या विषयाचा पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाही. आणि खोटारड्या अधिकाऱ्यांचा, कर्मचाऱ्यांचा आणि खोटारड्या गद्दार नेत्यांचा सुद्धा चेहरा महाराष्ट्रासमोर आणल्याशिवाय अजिबात सुट्टी देणार नाही. धन्यवाद. पटलं तर शेअर करा, नसेल तर जय महाराष्ट्र.